नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण धरती कंपनीचा जियान कापूस पाहणार आहोत. आणि जियान कापूस का लागवड करायचं आणि कशाकरता करायचं, काय असे वैशिष्ट्य काय जियानमध्ये की जेणेकरून शेतकऱ्याचा फायदा आहे का? तर आज आपण कंपनीतर्फे न सांगता आपण शेतकऱ्याच्या तोंडी वाटे आपण पाहू की बाबा शेतकरी खरंच संतुष्ट आहे का धरती कंपनी जियान कापूस लागवड केल्यानंतर. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार, तुमचं नाव, गाव?
नमस्कार, माझं नाव मिर्झा अमजद बेग, राहणार गाडेजळगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद.
बरं, आता हा कोणता वाण आहे? जियान धरती कंपनीचा, बरोबर.
जियान धरती कंपनी.
कोणता वाण आहे हा? जियान धुरत्या कंपनीचा.
जियान.
तर काय वाटतं तुम्हाला वाणामध्ये, काय काय वैशिष्ट्य वाटतं तुम्हाला?
वाहनामध्ये फक्त एक चांगली गोष्ट आहे का हे जे खालचे जे बोंड आहे ते बी पाच फाकळीचं आहे आणि वरचं जे बोंड आहे ते बी पाच फाकळीचं आहे आणि जाड आहे, टपूर आहे, मोठं आहे,
हम्म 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 जाड आणि टपुरी, बरं. आणि अजून काय सांगताल, अजून अजून काय वाटतं तुम्हाला? खोड कसं आहे?
छान वास छान वाटतं.
खोड कड खोड कसं आहे?
बोंड खोड चांगलं आहे, लवचिक खोड मजबूत आहे, लवचिक आहे आणि पूर्ण बोंड आहे पाच फाकड्याचेच आहे टोटल.
मजबूत आहे खोड. हम्म पाच पाकळ्याचे टोटल, बरोबर.
आता वजन कसं येईल ते समजेन आता नंतर.
वजन चांगलं आहे, वजन चांगलं आहे.
हां,
मागच्या वर्षी एकोणीस क्विंटल निघालं आहे, मागच्या वर्षी एकरी एकोणीस क्विंटल बार पाण्यावर बागायतीवर.
एकरी का? बरं.
तर आता मला सांगा, अटॅक अटॅक फार कमी आहे याच्यावर. कारण अटॅक येण्या न येण्याचं कारण काय की तुम्हाला याच्यामध्ये काय दिसते?
हां, हे ल हे लवचिक जादा आहे.
लवचिकता जादा आहे, लव जास्त आहे, बरोबर आहे.
हां हां, बरं.
तर आपण तुम्हाला एकच झाड दाखवणार नाही, तर बाकीचे पण तुम्हाला दाखवतोय आपण. या ठिकाणी बघा.
हम्म.
बरं, बोंडाच्या कैऱ्या तुम्हाला कुठं कमी जास्त झालेलं दिसले का आतापर्यंत?
नाही नाही.
हां, कुठंच काही दिसले नाही ना?
हम्म. हम्म.
बघा या ठिकाणी तुम्ही बोंडाची संख्या पण बघा कशी आहे आतापर्यंत.
हम्म.
आणि पानं मोठ्या जाडे असल्यामुळं, पानं फार असल्यामुळं तुम्हाला माल दिसणार नाहीये.
हम्म.
हम्म तर आपण मध्ये पण बघणार आहोत. बघा
हम्म.
या ठिकाणी सुद्धा बघा, एक एक सर्वात मोठा प्लस पॉईंट शेतकऱ्यासाठी की बाबा शेतकऱ्याचा मित्र का आहे जियान कापास, की याला अटॅक फार कमी आहे, कारण याच्यावर लवत प्रमाण जास्त आहे, मोड खोड मजबूत आहे आणि लवकर येणारं वाण आहे. आता चार जूनची लागवड आहे, चार जूनची लागवड आहे.
हम्म.
आज जवळपास सत्तर ऐंशी कैऱ्या पिकलेल्या आहेत. तर आज तारीख आहे बघा एकोणीस तारीख, एकोणीस नऊ दोन हजार तेवीस आजची तारीख आहे. तर आजच्या या घडीला म्हटलं तर आजच्या या आज आजूबाजूच्या परिसरमध्ये प्लॉट नाही आहे, असा कुठेच प्लॉट नाही. तर तुम्ही धरती कंपनीचं जियान कापूस लागवड केली पाहिजे. आता हा कापसाचा विचार केला आपण तर जवळपास चार बाय जवळपास तीन आहे, चार बाय तीन आहे, चार बाय तीनची लागवड आहे.
हम्म.
आणि याला हे बघा तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवू शकतो मी, हे बघा. तर तुम्ही धरती कंपनीचं जियान कापूस लागवड करा. धन्यवाद.